आजचा टॉपिक आहे की भूत नेमके असतात का आणि भूत काय असतं. तर मला खूप लोक विचारतात की खरंच भूत असतात का, भूत असतात तर ते कसे असतात, भूत दिसत का नाहीत आणि भूत जाणवतात का, भूत हमला करतात का. तर लोकांचे खूप सारे असे प्रश्न असतात जे माझे मित्र, सहकारी, शेजारी पाजारी वगैरे सर्व विचारतात. तर त्यांना माझं एकच सांगणं असतं की भूत हे नसतात. भूत ही व्याख्या मुळात व्याख्याच नाही आहे. भूत ही कल्पना आहे, भूत हा भास आहे, भूत भ्रम आहे, भ्रम. माणूस कुठलीही गोष्ट जी असते ती जास्त मनावरती सिरियस घेतल्याने तो भ्रम मनात तयार होतो आणि तो भ्रम मेंदूमध्ये जाऊन त्याची कल्पना होते आणि ती कल्पना आपण तशी सत्यात उतरवतो, त्याला भूत म्हणतात. तर मित्रांनो, मी Shyam Kavale आज तुम्हाला माझा एक अनुभव सांगणार आहे. तो अनुभव असा आहे की एके रात्री मी रस्त्याने एकटाच चाललो होतो आणि रस्त्याने अंधार होता. मी गाव एरियामध्ये रस्त्या राहतो या कारणाने आणखीसुद्धा आमच्या गावाच्या आणि फाट्याच्या मधात लाईट्स नाही आहेत, तर दोन्ही साईडनी असं घनदाट गोचडीची झुडपं असतात आणि मी रस्त्याने चाललो होतो. रस्त्याने जाता वेळेस मला अचानक एका झुडपातून खुडकून असा आवाज आला. तर खुडकून असा आवाज आला तर मी थोडा भिलो आणि भिल्यानंतर म्हणजे दचकलो मी आणि दचकल्यानंतर मी लगेच त्या दिशेने माझी नजर वळवली आणि बघतो तर परत थोडासा खुडकून आवाज आला. तर खुडकून आवाज आला याचा अर्थ तिथे भूत असतं असं काही नाही. तर मी त्या दिशेने माझी मोबाईलची टॉर्च लावली आणि थोडं त्या दिशेच्या जिथे खुडकून आवाज आला त्या दिशेच्या थोडं जवळ गेलो आणि बघतो तर तिथे एक मांजरीचं पिल्लू होतं. ते मांजरीचं पिल्लू कदाचित तिच्या आईला किंवा कोणाला शोधत असेल म्हणून तो धडपडत तो खुडकून खाडकून आवाज त्याचा येत असेल. त्या बिचाराला मला भे भेवाडण्याची किंवा मला भीती दाखवण्याची अशी त्याच त्याचा काही उद्देश नसेल, परंतु माझ्या मनात तेव्हा तो भ्रम निर्माण झाला की अरे हां, इथे भूत आहे, म्हणून मी थोडासा भिलो आणि भिल्यानंतर पण मी तिथे त्याच्यावरती सोल्युशन म्हणून त्या दिशेने गेलो. तिथे बघितलं की नेमकं काय आहे, त्या खुडकून वाजण्याचा मागचं कारण काय आहे. त्याच्यानंतर मला कळलं की ते भूत नसून तिथे मांजर आहे आणि त्या मांजरीच्या पिल्ल्यानं खुडकून वाजवलं म्हणून मी तिथे भिलो. तर मित्रांनो, <clears throat> तर मित्रांनो, हा असते आपला भ्रम, आपली कल्पना. आपण जे विचार करू तेच आपल्यासमोर तसं तसं घडत जाते आणि घडतच नाही जात तर आपण स्वतःच त्याला घडवतो, आपल्या माइंडमध्ये आपण त्या गोष्टी आणतो. तर म्हणून माझ्या मते तरी भूत नसतातच. आणि जे लोक भूतावरती विश्वास ठेवतात की भूत, प्रेत, आत्मा, छूछा, जादूटोणा, मंत्र वगैरे जे काय असते, तर ते त्या भ्रमात जगतात आणि ते तसेच वावरतात. म्हणून त्यांना असं वाटतं की हा भूत असते. तर परंतु माझ्या मते तरी भूत ही कल्पनाच खोटी आहे, ही व्याख्या भूताची व्याख्याच नाही आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला काय वाटते, तुम्हाला वाटते का की हां भूत असतात आणि असतात, तर तुमचासुद्धा अनुभव तुम्ही शेअर करू शकता. मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुमच्यासोबत असं कधी काही घडलं का एकटे असताना. तर तुम्ही चॅनलवरती न नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि रेग्युलर अशा स्टोऱ्या भूताच्या म्हणा कशाच्या म्हणा मी तुम्हाला टाकत राहील. तर चला, गुड नाईट, बाय.